पटोले थोरातांमधील शीतयुद्धाचा फटका बसला आणि सत्यजित तांबे अपक्ष निवडून आले. नाशिक पदवीधर निवडणुकीत 2 वर्षापूर्वी चांगलीच रंगत पाहायला मिळाली. त्यानंतर सत्यजित तांबे हे काँग्रेसमध्ये जातील की भाजपत येतील या चर्चा होत्या. मात्र सत्यजित तांबे यांनी सर्व चर्चांना पूर्णविराम देत सगळ्या देवांना नमस्कार करत अपक्ष राहणं पसंत केलं. आता ते अपक्ष का राहिले हे आत्ता समोर येत आहे. सत्यजित तांबेंची हीच तिरकी चाल किमान अहिल्यानगरकरांसाठी सरळ व्हावी ही अपेक्षा आहे. तांबेंच्या डोक्यात काय चाललंय? तांबेंची तिरकी चाल कोणती? तांबे अपक्षच का राहिले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, आजचा विषय समजून घेण्यासाठी आपल्याला भूतकाळात जावं लागेल. गेल्यावेळी शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुकीत सत्यजित तांबे यांनी थेट मामा बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात बंड करून नाशिक पदवीधर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यावेळी सगळ्यांनाच धक्का बसला. सत्यजित यांनी त्यावेळचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व सख्खे मामा बाळासाहेब थोरात यांनाच गोत्यात आणले असं त्यावेळी अनेकांना वाटलं. मात्र ही बंडखोरी थोरात तांबे घराण्यात पहिलीच नव्हती. संगमनेरच्या राजकारणाचा इतिहास पाहिला तर बंडखोरी करण्याची ही थोरात कुटुंबातली तिसरी वेळ होती. 1985 सालच्या विधानसभा निवडणुकीत भाऊसाहेब थोरात व तत्कालीन मंत्री BG Khatal यांच्यात काँग्रेसच्या उमेदवारीवरून चांगलाच संघर्ष झाला होता. काँग्रेसला हे दोन्ही नेते महत्त्वाचे असल्याने त्यावेळच्या काँग्रेसच्या वरिष्ठांनी या दोघांपैकी कुणालाच तिकीट न देता थेट पुण्याच्या शकुंतला थोरात यांना संगमनेरची उमेदवारी दिली. काँग्रेसच्या या चालीमुळे भाऊसाहेब थोरात नाराज झाले व त्यांनी आपला मुलगा बाळासाहेब थोरात यांना थेट अपक्ष निवडणुकीत उतरवले. विशेष म्हणजे बाळासाहेब थोरात यांची ही पहिलीच निवडणूक ते अपक्ष म्हणून जिंकले. वास्तविक जिंकल्यानंतर थोरात कुटुंब पुन्हा काँग्रेसमध्ये परत आले, पण काँग्रेस विरोधात बंड करण्याचा थोरात कुटुंबाचा श्री गणेशा तेथून झाला. त्यानंतर थोरातांचे जावई सुधीर तांबे यांनी काँग्रेस विरोधात दुसऱ्यांदा बंड केलं. भाजपचे प्रताप सोनावणे लोकसभेला निवडून गेल्याने ते आमदार असलेला नाशिक पदवीधर मतदारसंघाची आमदारकीची जागा रिक्त झाली. त्या जागेवर पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत काँग्रेसकडून सुधीर तांबे हे इच्छुक होते. मात्र काँग्रेसने ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना तिकीट दिले. सुधीर तांबे यांच्या उमेदवारीला त्यावेळी थेट शरद पवारांनी विरोध केल्याचे सांगितले गेले. या निवडणुकीत सुधीर तांबे यांनी बंड केले आणि अपक्ष अर्ज भरला. काँग्रेसचे नितीन ठाकरे, भाजपचे प्रसाद हिरे यांच्या विरोधात तिरंगी लढतीत डॉक्टर सुधीर तांबे हे अपक्ष लढले आणि विजयीही झाले. मात्र विजयी झाल्याबरोबर ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले. आता थोरात व तांबे कुटुंबाने दोनदा बंड केल्यानंतर गेल्यावेळी सत्यजित तांबे यांनी काँग्रेस विरोधात तिसऱ्यांदा बंड केले. पहिल्या दोन बंडानंतर थोरात तांबे निवडून आल्यावर लगेच पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. मात्र सत्यजित तांबे हे अद्यापही अपक्षच राहिले.
त्यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर थेट देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी दिली होती. एका भाषणात सत्यजित तांबेंवर आमचा डोळा आहे असं देवेंद्र फडणवीसांनी थेट भर स्टेजवर बाळासाहेब थोरातांनाच सांगितलं होतं. शिवाय पदवीधर मतदारसंघातून अपक्ष लढणाऱ्या सत्यजित तांबे यांना भाजपनेच मदत केली होती हेही जग जाहीर होते. सत्यजित तांबे निवडून आल्यावर उपकाराची परतफेड म्हणून भाजपमध्ये येतील असे बोलले जात होते. मात्र सत्यजित तांबे ना भाजपमध्ये गेले ना काँग्रेसमध्ये परतले. सत्यजित तांबे यांच्या ट्विटर किंवा इतर सोशल मीडियाच्या कव्हर पेजला एक वाक्य आहे, वारसाने संधी मिळते परंतु कर्तृत्व सिद्ध करावे लागते. याच वाक्याला अनुसरून सत्यजित तांबे वागतात. गेल्या 8-10 दिवसांचे त्यांच्या सोशल मीडियाचे अकाउंट पाहिले तर हे समजते. महायुती सरकारचा शपथविधी झाल्याबरोबर सत्यजित तांबे यांनी सगळ्याच मंत्र्यांना भेटून आपल्या मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावण्याचा सपाटा लावला. 4 दिवसांपूर्वी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटून त्यांनी वकिलांच्या संरक्षणाचा कायदा, संगमनेर पोलीस वसाहतीचा प्रश्न, डॉक्टरांचे प्रश्न, निळवंडे प्रकल्पांचे प्रश्न, शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न असे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. त्यापूर्वी ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतमधील कर्मचारी व शिक्षकांचे प्रश्न, ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास यासह राज्य, केंद्र, केंद्र प्लस राज्य पुरस्कृत योजनांच्या निगडीत असणाऱ्या विविध प्रश्नांसंदर्भात या विभागाचे मंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतली. त्यानंतर नाशिक पुणे महामार्गाचे काम लवकर करण्यासाठी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. याशिवाय महात्मा फुले जन आरोग्य योजनेत काही सुधारणा सुचवत थेट राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन तातडीने या संदर्भात बैठक लावावी अशी विनंती केली. आता हे सगळं का शक्य होतंय तर सत्यजित तांबे अपक्ष आमदार आहेत म्हणून. कारण अपक्ष निवडून आल्यावर तांबे हे काँग्रेसमध्ये परतले असते तर त्यांना या स्पीडने प्रश्न सोडवता आले नसते, कारण सरकार महायुतीचं आहे. दुसरं असं की जर भाजपमध्ये गेले असते तर आपल्याच पक्षाचं सरकार आहे म्हणून त्यांना आक्रमकता दाखवता आली नसती. हे सगळं ओळखून सत्यजित तांबे कदाचित अपक्षच राहिले असावेत. गेल्या आठवड्यात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या सर्वपक्षीय सत्कार समारंभातही सत्यजित तांबे यांनी काढलेली चिमटे चांगलेच चर्चेत आले होते. माझं दुकान वेगळं आहे म्हणत त्यांनी नेवाशातील माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांना देवाभाऊंवर विश्वास ठेवायला हवा होता असा सल्ला दिला होता. सगळ्या देवांना नमस्कार घालण्याची कला सत्यजित तांबे यांना जमली आहे असं आमचं तरी मत आहे. हे सगळं पाहता आगामी काळात सत्यजित तांबे हे मामा बाळासाहेब थोरात यांना घेऊन थेट भाजपमध्येही येतील अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.